पटापट आवर ग.
अगं बाई, आवरूनच राहिली ना आता. तर तुला म्हटलं मी केव्हाची चाल चाल, तेव्हा नाही. आता उशीर झाल्यावर पटापट आवर म्हणती.
हा ना, पटक्यान आवर आता.
हा ना.
काय आहे, इथं वांगे बघून घे, वांगे वगैरे आहे का?
वांगे तर काही दिसत नाही का झाडाला?
नाही का?
हम्म.
ओ वहिनी,
चाल मग.
ते आपलं केदू पाटील कुठं राहतो इथं?
काय ते पाटील?
ते या अंगून जा.
ते बघा बुड्डे बुड्डे असे.
हा हा हा, ते इकडेच राहता.
तेच तेच. हो का?
तुम्ही कोण?
मी तिकडून आलो, बाजूच्या आवंडेवाडीहून आलो.
हा.
त्यांच्याकडे जायचं जरा, कार्यक्रम प्रोग्राम होता.
हा हा,
मग
हा, ते बघा तिकडे टोपीवाला दिसतो का?
हां.
हा, त्या साईडला जा.
त्या अंगून जा, त्या अंगून, त्या अंगून आहे ते. बाई ग,
काय ग, चक्कर आल्यावाने का बरं झालं ग?
काय झालं?
तुम्ही कुठे हो?
काय ग?
आपण
आता उठा, दोघी उठा, दोघी उठा. ते आता आहे तसंच उठा, तसंच उठा. चला इकडं, चला चला चला.
ए काय ग, फिरल्यासारखं होतंय का ग?
चला चला इकडं चला.
काय होतंय?
चला इकडे चला.
मला कस तरी होतंय ग. चक्कर आल्यासारखं का बरं होतंय ग?
खाली.
बाई, कुठून कसा रस्ता, कुठं चाललोय?
अरे बाबा, कोण आहे रे तू बाबा? आम्हाला काय समजे ना.
हो या या या, खाली या, खाली या, खाली या, खाली या.
ए बाई ग, खाली कशाला बोलवतो ग हा बाबा? ए, रस्ता दिसत नाही मला नीट.
इथे बसा, इथे बसा.
कुठं चाललोय ग?
खाली बसा, खाली बसा,
बाबू, खाली बसायचं का?
खाली बसा, खाली बसा.
हा थांब रे दादा, खाली बसतो. कुठं बसते ग?
हे आहे तिथंच बसा.
ए बाबा रे.
बस. कोण? आई बाबू, काय लागलं?
आता एक गळ्यातलं मंगळसूत्र काढा.
काय होतंय?
बाई तुझं काढ मंगळसूत्र.
अगं बाई, मोबाईल दे ना, जाऊ दे ना मोबाईल दे तिकडं.
मोबाईल द्या, मोबाईल द्या,
हम्म.
अगं बाई, उमजे ना काहीतरी मला गणगणण्यासारखं होतंय ग.
हे ओ.
मोबाईल. मंगळसूत्र काढ ना. दुसरा मोबाईल नाही का?
अरे बाबा, एकच मोबाईल आहे, दुसरा कुठून द्यायचा?
आता हे बघा, हे मंगळसूत्रात.
हम्म. हम्म.
हां हां, आता इथं 5 मिनटं बसा.
हम्म,
5 मिनटात तुम्हाला जेवायला येईल मस्त.
हम्म.
हम्म, हम्म.
जेवण करायचं.
हम्म.
मी आलो 5 मिनटात.
काय आहे रे बाबा, चिकन बी पकन आहे?
काय?
चिकन मटन चिकन आहे, मस्त जेवण करायचं.
हो का?
पण कोण आहे बाबा?
ते कोणी असं जाऊ दे, चिकन मटन भेटतंय आपल्याला.
ते प्रोग्राम आहे ना, मी तुम्हाला बोललो प्रोग्राम आहे, जेवण करायचं इथं.
हा, आपले पोती.
अगं चिकन मटन भेटते ना.
चिकन मटन भेटणार आहे. हां बसा इथं बसा, कुठं जायचं नाही बरं का इथून.
हा लवकर घेऊन ये दादा, लवकर आणले, भूक लागली, आण पटकन.
अरे तो आपलं पोत, आ पोत पोत, अरे पोत.
काय होतंय आई बाई, लय डोकं जाम झालंय.
अगं बाई ग, ते पाणी घे ग थोडस, असं कर ग.
पाणी नाही, ठोक ठोक ठोक. काय झालं?
ते थांबाई, मला डोळे पुसू दे ग बाई.
ए बाई ग, ए आपण इथं कुठं आलो?
काय ग? आय आपण भाजी वाट उपटत होतो ना ग, काय माझ्या हातातली भाजी पण पडून गेली.
इथं कस काय आलो?
काय ग?
तुझी पोत
हे बाई, तुझी पण पोत नाही ना. आणि मोबाईल ग?
मोबाईल पण नाही आहे आता.
बापरे, अगं त्या बाबाने आपलं नेलं सगळं काढून.
अरे बाबो, कोण होता आणि काय होता काय माहित तो माणूस,
अरे बापरे, आता ग घरचे लोक काय म्हणतील ग बाई, माझं एक तोळ्या सोनं गेलं ग बाई.
लुटून गेलो ग.
<laughs> तुझा मोबाईल गेला.
घरचे लोक काय म्हणतील ग बाई ग, काय ग,
बाय का बरं रडू राहिल्या? अ बाय हो, अरे काय
काय झालं?
अहो आवा, कोण बाबा आला, आमचं सोनं सगळं घेऊन गेला, मोबाईल घेऊन गेला.
झालं?
काय ते रुमाला झटकवला, काय केलं नाही केलं,
काय नाही काय नाही, भेटन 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 भेटन, तुम्ही रडू नका, रडू नका तुम्ही, रडू नका.
रडू नका, रडू नका, रडू नका. ओ बाय, रडू नका ना.
आता घरचे लोक आम्हाला.
रडू नका, आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आम्ही आहे
आता काय करा?
हा, तुम्ही काय घाबरायचं?
तुम्हाला, आम्ही आहे तुम्हाला, आम्ही आहे तुम्हाला.
काय झालं?
अहो आमचं सोनं नेलं, माझं एक तोळ्याची पोत होती, या बाईचा मोबाईल सोनं घेऊन गेला एक माणूस.
बाय रडू नको. हां, मग आता तुम्हाला घरच्या घरात नाही घेणार.
नाही ना, आता काय करावा?
चला तुम्ही आमच्या घरी चला मग.
हा मग काय,
तुम्ही एक तोळ सोनं देता का आम्हाला?
मग दोन तोळे देऊ
हा दोन दोन तोळे.
नको, आम्हाला तुमच्या घरी नाही यायचं.
का बरं?
घरी नको दारी नको, आम्हाला इथंच मरून जाऊ दे.
बाय हो, तुम्हाला जर घरी गेले तर तुमचे नवरे ठोकतील तुम्हाला.
हा आम्ही नाही ठोकणार,
हा हा,
अहो आम्हाला काय घरी नेतं, त्या बाबाला शोधा ना
नाही पण आम्हाला
आम्ही तुम्हाला उलट चुळू चुळू पण ठोकणार नाही.
जाना.
कसं बाबा होता, कसं बाबा होता?
अहो सावळा होता, असा बुटकासा होता, असा रुमाल झटकला आणि गेला निघून.
हा हम्म.
आम्हाला चक्कर आल्यावानी झालं.
आपण तुम्ही रुमाल जर टाकला तर तुम्ही खुशाल काढून द्यावा का काही बी?
अहो आम्हाला उमजलंच नाही, चक्कर आलं ना.
उमजला नाही ना आम्हाला, काय केलं नाही केलं
मग तुमच्या
शिरपतराव.
त्यांनी.
नवऱ्याला फोन नाही केला का?
हा
अहो भाऊ आमच्या
फोन तर नाही, दाजीच राहत लावा, दाजीच.
अ भाऊ तुम्ही लावा ना फोन.
बरं जाऊ दे, दाजी म्हणा, दाजी म्हणा, दाजी
तुम्ही तरी लाव,
अ भाऊ तुम्ही
दाजी दाजी म्हणा,
तो माणूस ऐका ना.
लावा ना.
दाजी म्हणलं काय आता?
अहो
हा अहो दाजी बाजी
हम्म.
दादा फोन लावा ना.
सगळं काही म्हणतो आम्ही, पण तुम्ही फोन लावा बाबा.
अगं दाजी कायला म्हणते बाई
बाजी लावा पटकन फोन लावा.
हॅलो हॅलो, फोन लागला फोन.
थांबा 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 थांबा, रडू नका.
हॅलो, ऐकलं मी काय म्हणतो, अरे दोन जंगट सापडले मामाला, तू ना त्यांना काहीतरी खायला आण आणि पाणी बिसलेरी आण, आणि आणखी 4-5 जण घेऊन ये, नाश्ता करू लागायला. बरं बरं, अरे त्या कुठं पळणार आहे, त्यांना बोल दिली होती कोणीतरी ना, आता ते क्लिअर झाले. हाय, 20 रुपयाची भेळ आण आणि एक बिसलेरी आण.
बस.
बरं बरं बरं, हा एखादा खांबा आण दारूचा लागलं सर, गांजा बिंजा नको, दारूचा खांबा आण.
आम्हाला.
बाई थांब ना, जाऊ नको ना.
नाही
हो जाऊ द्या
काय?
आम्हाला, नाही आम्हाला आहे ना,
आम्हाला,
हा
आम्हाला घरी जायचंय.
नको नको आम्हाला आहे ना,
कुठं घरी?
हा
काच घर,
नको नको.
ए बाई
आम्हाला
काच घर.
हेच घर आता समजायचं.
हम्म.
कोणतं?
जरा तुम्ही जरा शांत बसा.
हा
हा
हं.
हा नका लई तुम्ही तुमचा पावर वाढून देऊ. आमच्या दोघांच्या ताब्यात बाया सापडले तर सुट्टी नाही.
सोडते नाही आम्ही,
होय बाई. नाही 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 आम्हाला
बाई आम्हाला वाटलं मदत करायला आले आणि तुम्ही त्याच्यावरून भारी निघाले.
करतो ना मदत करतो ना.
मदतच करतो ना आम्ही.
नाही नाही आम्हाला कसली
बाई कोणती
या
मदत
मदत, आम्हाला
दादा
नकोय.
नको तुमची मदत.
नाही नाही
तुम्ही आमच्या
आम्ही
बरं जाऊ द्या.
बायका होतो आम्ही
नाही
चाल ग बाई,
मदत करतो.
नाही नाही
हो शिरपतराव
चाल
कशाला, चल.
जाऊ द्या, घाबरले जाऊ द्या, मजा केली तुमच्या आली.
चल बाई.
हा
तुम्हाला काय वाटलं? नाही आज काही नाही, घाबरू नका.
तुम्हाला काय आम्ही फालतू बाया दिसलो का?
नाही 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 फालतू नाही.
हा
नाही शिरपतराव
हं?
आम्ही का बाजू
बाय चांगलं आहे, चांगलं आहे.
मग आम्ही
आपण यांना मदत करू.
आमच्या घरच्यांना कोणी शेतीवाल्यांना, अगं शेतीवाल्यांना आवाज दे ना बाई, लोक काम
आता टेन्शन आलं म्हणून तुम्हाला सांगितलं.
बरं तुम्हाला घरी सोडून देतो, जाऊ दे शिरपतराव, जाऊ दे, आपल्या गाडीत बसून घरी सोडून
करत असतील ना.
कशाला
देतो.
नाही नाही आजूबाजूला लोक
हां
आपल्या घरी मुक्कामी
काम करत असतील, आमच्या घरी जाऊन
मग
राहते ना.
बोलून आणतील.
हां बरं ऐका ना, दिवस बुडत
माझ्या घरी मुक्कामी.
काकू नाही, आजूबाजूचे शेतीवाले जातील, माझ्या घरच्या
आला. हां
बाई बाई तुला शांत बस, मी मला तोंडात बोळा घाल पळेऊ नको तू.
माणसाला बोलून आणतील.
अहो तुमच्यावर विश्वास ठेवा का यांच्यावर ठेवा, असं झालं आम्हाला.
बाई
तो गेला निघून सोनं नाणं घेऊन. आता तुम्ही मदतीला आले, आम्हाला खूप बरं वाटलं. आणि तुम्ही असे फोन करून बाटल्या घेऊन या आणि हे घेऊन या.
मग करतो ना मदत तुम्हाला. तुम्हाला काय मदत हवी? तुम्हाला काय मदत हवी? आम्ही करतो ना.
काय नका बाप्पा
तुम्ही फक्त
नाही चल.
मदत आम्हाला.
तुम्ही सांगा ना फक्त तुम्हाला काय पाहिजे.
नाही नाही आम्हाला कसलीच मदत नको, आम्ही निघतो आता, चल.
आम्ही सगळं करू तुम्हाला,
लेडीजला आहे ना, ऐका, लेडीजला कधी बी मदत करायची
अहो बाय, हो तुम्हाला चक्कर येत्या.
आम्ही सगळं करू तुम्हाला.
असती.
तुम्हाला काय काय करायचं सांगा.
अहो तुम्हाला चक्कर येतील, पडशाल तुम्ही.
काय नका करू आम्हाला, आम्ही पडत झडत जाऊ बाबा घरी.
तुम्ही नाही नाही आम्ही ओके ओके झालो, ओके झालो,
अहो तुम्हाला सोडून देतो, तुम्ही त्यांच्या नका, त्यांनी मजा केली.
नको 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 नको
आम्ही ओके
हां
नको.
झालोय, आम्हाला नकोय मदत बिदत.
आता बरं वाटलं बाबा आम्हाला थोडस.
नाही याला काय अर्थ नाही.
हां
नका नका.
मग ती 20 रुपयाची 20 रुपयाची 20 रुपयाची वेळ फेल जाईल माझी.
हो पडशाल पडशाल तुम्ही. अहो तुम्ही पडशाल, ऐका तुम्ही, तुम्हाला नेऊन घालतो, थांबा.
नाही आम्ही पडत नाही, अहो आम्ही पडत नाही.
20 रुपयाची वेळ फेल जाईल माझी.
हां
काकू
20 रुपयाची, 20 रुपयाची मी वेळ.
अहो जाऊ नाही तुम्हाला घालतो.
हा ते बघा आले, या त्या आमच्या काकू आल्या. नका नका
बरं मला सांग
हे काकू
आम
काकूला तात्या नाही येऊन देत, काकूला तात्या येऊन देत नाही मला माहिती.
तुमचे घरचे काय नाव आहे सांगा तुम्ही.
आम्ही
जाऊ दे शिरपत्र, जाऊ द्या, ते ऑलरेडी लुटल्या गेले बाया.
बरं जाऊ दे, सांगा तुमच्या नवऱ्याचा नंबर सांगा.
हं नंबर सांगा
0
सांग बाई.
त्यांच्या, काही डायल करतील त्या.
0
0
4 2
4 2
5 2 2 2.
5 2.
बाई सरळ उभी राह ना, पडशील ना तू. सरळ उभी राह, हालू राहिली ना.
हा नाही बाबा मी नाही ना, मी सरळच उभी आहे.
ए आपल्याला जायचंय, चल. नको
हा चला
हॅलो हॅलो, कोण बोलतोय?
आम्हाला नाही का काहीतरी झालं.
हा ये तुमच्या बायकोचं काय गडबड झाली पहा भाऊ. आम्ही ना त्यांना लय समजून सांगितलं, आज त्याला आम्ही मुक्कामी ठेवून घेतो लागलो सर.
नाही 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 घ्यायला या म्हणा, घ्यायला या म्हणा, सांगा व्यवस्थित बोला.
जरा बोल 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 बोल.
हॅलो
अरे
मी आम्ही आहे ना, तू काय रडत
बाई रडू नको, ते व्यवस्थित आम्ही थांबतो ना.
शेतात या ना तुम्ही इकडं,
शिरपतराव माझ्याकडूनच करायला पाहिजे.
या ना इकडं शेतात.
नाही म्हणलं लागलं लागलं चान्स बरं नाही जमून दिला.
जाऊ द्या,
कोणी माणूस आला होता, त्यांनी नाही का काहीतरी केलं ना आम्हा दोघांना.
म्हणलं चान्स लागला असता.
या ना, हा या.
बाई रडू राहिली ती, तिकडं तमाशा व्हायचा, गाव खेडगाव आहे.
एक आहे बोलेल पण एक एक झाली क्लिअर. हा हॅलो, ये ना अमक्या अमक्या झाडाखाली ना त्या आंबऱ्यामध्ये ना तुमच्या बायला कोणतरी बोल टाकली, त्यांचे दागिने काढून नेले.
बाई नको रडू, जाऊ दे.
तो माणूस घेऊन चालला होता पण ते आम्ही धरून घेतले.
हा
तुम्ही पटकन येऊन त्यांना घेऊन जा.
बरं तुम्हाला घर आठवते कुठे तुमच्या आले घर कोणत्या साईडला आहे? अरे
कोणत्या साईडला आहे घर?
तिच्या नाकात औषध होतं.
हा का? काय नाका टाकलं काय?
त्याने असं नाकाजवळ झटकलं.
घर. हा घर कोणत्या साईडला आहे?
बरं नवऱ्याचं नाव तर सांगा, नंबर जसा आठवला तसा.
नाही लागला फोन.
आम्ही जातो आता बरोबर.
हा का?
येऊन राहिले.
चाल ग, चाल ना बाई.
तिकडं कुठं चालले? तिकडं आहे तुमचं घर?
अगं बाई पुढे ये रे, जा सर मासे जरा ये मधी.
वीर, अरे वीर या पाडशाल तुम्ही.
कुठं ग आपला
आपला रस्ता.
तुमचा रस्ता पहिले पहा तुम्ही, थोडंसं डोकं झटका, थोडंसं हात बीत चोळा काहीतरी.
रस्ता हाय का हा ग?
मी नेऊ सोडतो त्यांना घरी.
आणि नाही आम्हाला आठवलं आता बरोबर.
हा
आता बरोबर
आम्ही बरोबर
नाही पण तू हाय कुठं आहे काय सांगा ना, आम्ही सोडायला येतो लागलंच तर.
थोडस आता. हा हा, थोडं आता आम्हाला
मी काय म्हणतो,
आता आम्हाला नाही का आठवतंय आम्ही ना.
आठवतंय. आता आम्ही जातो बरोबर.
बायचा हात धरून येतो.
हा
हा इकडून इकडून
नाही कुठून आहे ग?
कुठे इकडे आहे का?
इकडून.
ए
अरे
येऊ का संग येऊ?
इकडं आपलं शेत होत, इकडं घर आहे.
हा शेतात नाही, शेतात
येऊ का संग येऊ?
हा
हा
नाही नाही.
सोडायला येतो ना तुम्हाला.
अगं आपलं शेत आहे ना इकडं आके.
ते माझ्या घरचे, माझ्या घरचे आहेत ताई.
हा हा ना,
बरं मी काय म्हणतो, एखादी बाई पडली बिडली तर मग माग माग जातो.
नको नको नको.
हा
ह्या बाबाला तर लगेच पाठवू नका, हा बाबा
एखादी बाई पडली बिडली
हो.
मला भिरकडेल दिसतो.
बरं जा शिरपतराव, जा जा मग हळूहळू जा.
हा.
हा
बरं
ये.
गेलो असतो मी तर काय बिघडलं असतं.
नाही नाही तुम्ही भिरकडेल आहे.
तुला घाबरले ऑलरेडी त्या.
अरे मी काय केले?
अरे ते पोरं बोलले तमाशा झाला असता ना.
नाही नाही नाही, पोरांना फक्त मी बेळ आणायला लावली होती.
या ह्याच्या तमाशा. चाल बाबा चाल, दुसरीकडे पाहू जाऊ चल. या बरं झालं सुटलो आपण, नाही तर मार खाल्ला असता.
चल मग चल. हां मग बरोबर आहे.
ते दागिन्याचं आपल्यावरच आलं असतं.